महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका जवळ आलेल्या असताना शिंदेगट आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना यांच्यामध्ये जोरदार स्पर्धा चालू आहे एकमेकांचे नेते फोडत असताना आता ठाकरेंनी शिंदे गटाचा बडा नेताच फोडलेला आहे बडा नेता, नेता मातोश्रीवर उद्धव ठाकरेंना भेटून दोन ते तीन दिवसात प्रवेश करणार आहे तो कोणता बडा नेता आणि प्रदेशाचा शिंदे गटाचा नेता आहे ते आपण सविस्तर बघूया सत्ताधाऱ्यांना धक्के देत शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्याकडे अनेक नेते येत आहेत तशीच बातमी महत्वाची की उद्धव ठाकरेंना मातोश्रीवर एकनाथ शिंदे यांच्या जवळचा बडा नेता हा ज्याच्याकडे महाराष्ट्राच्या शिवसहकार सेनेच्या अध्यक्षपदाची जबाबदारी होती सोलापूर जिल्ह्यातील बडा नेता मोहोळ येथील आमदारकीसाठी इच्छुक असलेले नागेश वनकळशे यांनी उद्धव ठाकरे यांची भेट घेतली ते इच्छुक आहेत तसेच वनकळशे हे गटाचे बडे नेते आणि पहिल्या फळीतील नेते आहेत त्यांनी राष्ट्रवादी शरद पवार राजन पाटील यांच्या विरोधात तसेच यशवंत माने यांच्याविरोधात ते सध्या मोहोळ तालुक्यात जोरदार तयारी करत आहेत त्यामुळे उद्धव ठाकरे यांच्याकडे त्यांनी तिकिटाची मागणी केलेली आहे वनकळशे हे उद्धव ठाकरे यांना भेटून आपली इच्छा व्यक्त करत असताना त्यांचं जोरदार आणि मोठं वजन मोहोळ तालुक्यात आहे त्यामुळे शिंदे गटाला मोठा धक्का बसलेला असताना उद्धव ठाकरे गटाची ताकद सोलापूर जिल्ह्यात वाढणार असल्याचं दिसून येत आहे त्यामुळे येणाऱ्या दोन दिवसामध्ये ते मातोश्रीवर प्रवेश करणार आहेत व शिंदे गटाला जोरदार धक्का देतील यात काही शंका नाही मित्रांनो तुम्हाला काय वाटतं उद्धव ठाकरे यांना या प्रवेशाने सोलापूर जिल्ह्यात बळ मिळेल का आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा धन्यवाद